परत वापस सगळं पडलेलं आहे इकडे. हे बघा, वाऱ्याने पूर्ण परत हे सगळं पडलेलं आहे उचलून ठेवलेलं. इतक्या तेजीमध्ये वारा आणि तुफान आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर पूर्ण पावसाचं पाणी घरामध्ये आलेलं आहे. माहिती नव्हतं इतक्या जोरात पाऊस होणार आहे. पूर्ण दरवाजातनं पण पाऊस घरात आलेला आहे, बाहेरून पण पाऊस घरात आलेला आहे. तर ह्या खिडकीतून पाणी आलेलं आहे, पूर्ण दरवाजाकडे पण पाणीच पाणी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, इकडून पण पूर्ण पाणी घरात येतोय आणि पूर्ण सोफा कम बेड सगळा ओला झालेला आहे. सगळ्याकडनं पाणी पाणी. मी तुम्हाला चल आतमध्ये. सगळं काही सासूबाई पुसून घेत आहे.
Oh my God! कसलं डेंजर झालं.
खूप पाऊस पाऊस झाला. वादळ ह्या साईडला आहे म्हणून पाऊस अशा साईडने येतोय पूर्णपैकी. बाल्कनीमध्ये थांबायला पण भीती वाटतीये मला, काही दिसत नाहीये कारण. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून.
हम है.
माहिती नाही 4 महिना पावसाळ्याचे कसे जातील आमचे, कारण इतकं पाणी पाणी झालेलं आहे घर सगळं. या खिडकीतून पाणी, खिडकीतून पाणी येत आहे सगळं. पावसाचं पूर्ण सगळ्याकडे पाणी पाणी. पावसाने तर फर्निचर खराबच होऊन जाईल आमचं सगळं, कारण लाकूड आहे, लाकडाला पाणी लागलं तर ते काय लाकूड राहणार नाही. आता काय करायला पाहिजे, कारण पावसाचा वेग एवढ्या जोरात आहे, पूर्ण पाणी घरात येतोय. परवा दिवशी पण खूप मोठा पाऊस आला होता, तेव्हा TV पडली. चालू इकडे ठेवलेली TV, ह्या पोझिशनमध्ये TV होती, इकडून TV हव्याने सरकून खाली पडली. नशीब ती बंद नाही पडली, काही नाही झालं त्याला. आणि बाकी मग होम थिएटर पडलं होतं वरून खाली, होम थिएटरला पण काही नाही झालं. बघ साऊंड बॉक्स बंद पडलेले आहेत. होम थिएटर तर ठीक आहे आणलेलं. रिमोट पडले होते, मोबाईल पडले होते, रिमोटचे 2 तुकडे झाले, नवीन मोबाईल आणलेला आहे. पावसामुळं भरपूर नुकसान झालं ह्यावेळेस आमचं. माहिती नाही आता किचनचे ते सगळे मी विंडोज बंद ठेवलेले आहे, खिडकी बेडरूमची पण खिडकी बंद ठेवले, इकडून पण पाऊस येत नाही आहे. पण बंद कर, बंद कर, नको चालू ठेव, बंद कर.
Oh my God!
पाऊस खूप जोरात आहे, नको खोला प्लीज, फर्निचर खराब होईल आपलं, पाणी पूर्ण घरात येईल श्रेयस. हे पोरं पण ऐकत नाहीत अजिबात, एक पण गोष्ट ऐकत नाहीत पोरं हे.
Oh my God!
सगळं आई क्लीन करून घेत आहेत. बाहेरनं पण दाखवते पॅसेज पूर्ण पाणी.
सगळं काही पॅसेजमध्ये पाणी पाणी झालेलं आहे. हे बघा, पूर्ण पॅसेज पाणी पाणी झालेलं आहे. इथून पण भयंकर वारा येतो त्या पॅसेजमधनं पण. पूर्ण पॅसेज आता पाणी पाणी झालेलं आहे. एवढं पाऊस पडतोय. हे रॅक वगैरे सगळं ओलं झालेलं आहे. चेअर, दुसऱ्यांच्या घरात सुद्धा पाणी जात आहे. पाऊस इतकं वेगाने आहे. माहिती नाही पुण्याचा पाऊस असा का आहे. पूर्ण पूर्ण सगळं ओलं झालेलं आहे. हे बघा, सगळं उडून पडलेलं आहे. श्रेयस, नको पळू बाहेर, पडशील घसरून. ये इकडे, सगळ्याकडे पाणी पाणी झालंय. अरे बापरे, हे कुठून पाणी आलं?
हमारा तो घर नहीं हुआ क्योंकि मेरे मामा ने सब कुछ बंद कर लिया.
पाऊस अजून पण थांबायचे नाव नाही घेते. हा.
चिकट चिकट कर रहे.
दामरी दामरी, ಮಳಿ ಆಗಲ್ಲ ಪೈಲ ಇದು. ನೀವು ವರ್ಷ ಮತ್ ನೀರು ಬರ್ತಾವ ಹೊಳ್ಳಿ. डेंजर पाऊस तर मी कधी बघितले नाही तेवढं भयानक पाऊस पडतोय, कारण बिल्डिंगसुद्धा दिसत नाही आहे पावसामध्ये. इतकं पाणी पाणी प्रत्येकाकडे, वेगाने पाणी पाणी जातोय. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरत आहे, कारण आम्ही एवढा टाईम खाली राहत होतो आमच्या जुन्या घरी, तर तिथं आम्हाला एवढं पाऊस कधी कळत नव्हतं, कारण खाली राहत होतो तर खाली आम्हाला पाऊस खालीच लागत होतं. आता वर आहे तर खूप भीती वाटायला लागली इकडे, कारण 11व्या मजल्यावर घर आहे आणि पाऊस इतक्या जोरात आहे. आत्ता सुरुवात आहे अजून पावसाची, 4 महिने पावसाळा आहे. माहिती नाही कसं होईल, कारण हॉलमध्येच पाणी येतोय. पाऊस ह्या साईडनं आहे असा बाल्कनी साईडला. किचनमध्ये तर थोडं पण काही नाही झालेलं आहे प्रॉब्लेम. किचनमध्ये बिलकुल पण नाही आलं आहे पाणी. बेडरूममध्ये पण नाही, थोडं पण पाणी नाही आलं आहे, कारण पाऊस इथून पण पडतो, इकडेपर्यंत पाऊस पोचत नाही आहे अजिबात.
ए मम्मी.
थोडं थोडंसं येतो इकडे पण पाऊस.
ए मम्मी.
हां.
त्या हवाने तर दरवाजा पण खुलायला लागला.
थांब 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 थांब. तू इथं बस भैया, बाहेर जाऊ नका. खूप म्हणजे खूप वारा सुटले, काहीतरी उडून येऊन पडेल श्रेय. नको जाऊ सोना, इथं बसा तुम्ही लोक, रूममध्ये बसा, बेडरूममध्ये बसा तुम्ही लोक, इकडे तिकडे जाऊ नका कुठं पण. खूप जोरात पाऊस आहे सोना, घरात बस राजू, जाऊ नको बाहेर जा, सगळं उडून पडा लागलंय, काहीतरी लागेल डोक्याला वगैरे. जा पिल्लू. आता पावसाचा वेग थोडंसं थांबलेला आहे, म्हणजे खूप जोरात पडला पाऊस. आता पाऊस थांबलेला आहे पूर्णपैकी.
चला मी तिथून
एवढा जोरात दणदण पाऊस पडून
मी बघते.
सगळं क्लीन पण करून घेतलं सासूबाईनं. विंडो पण क्लीन झालेली. हा मध्ये पण जे बसतात वॉचमॅन लोक, त्या लोकांचं केबिनसुद्धा उडून गेलेलं आहे. खिडकीतनं आत्ता दिसलं मी तुम्हाला. सोसायटीच्या गेटचा पत्रासुद्धा पूर्ण वाकडा झालेला आहे पूर्णपैकी.
Oh my God.
माहिती नाही पावसामध्ये कोणाकोणाचं किती नुकसान होणार आहे, कारण हा एवढा वादळी पाऊस आहे.
मम्मी,
रोज या पावसाने वाचणं.
आपले स्वप्न.
दरवाजावर लावलेलं शुभलाभसुद्धा उडून गेला त्या साईडला. ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि काय करायला पाहिजे ज्याच्याने घरामध्ये पाणी नाही यायला पाहिजे जास्तीत जास्त, कारण पावसाला थांबवू शकत नाही, पावसाला घरात येण्यापासून थांबवू तर शकतो. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.